हॅलो फ्रेंड्स, मी मीरा आजच्या युववाणीच्या कार्यक्रमामध्ये तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. फ्रेंड्स, एकतीस मार्च जवळ आलाय, म्हणजेच आपलं आता नवीन फायनान्शियल इयर सुरू होणार आहे, बरोबर? असं म्हणतात लाईफमधील खर्च कधीच थांबत नाहीत, पण हा एक दिवशी उत्पन्न नक्कीच थांबणार आहे. बचत आणि गुंतवणूक करणं हे आता ऐच्छिक नाही तर आवश्यक झालं आहे. आपण बरेचदा ही म्हण ऐकली असेल, थेंबे थेंबे तळे साचे. पण याचं महत्त्व आपल्याला इन्व्हेस्टमेंटमध्ये नक्कीच जास्त कळतं. जसं रोज थोडं थोडं आपण जर जमवत गेलो तर महिन्याच्या शेवटी आपल्याला एक मोठी बल्क अमाऊंट मिळेल आणि मग त्याचा आनंद खरंच खूप जास्त असतो, नाही का? असेच काही नुसके, अशाच काही ट्रिक्स, काही इन्व्हेस्टमेंट आयडियाज आज आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय. जसं आपल्याला खूप काही गोष्टी माहिती असतात पण नक्की कुठली चूज करायची हे कळत नाही आणि त्यावेळेला कधी कधी आपण आईबाबांचा, आपले फ्रेंड, फिलॉसॉफर, गाईड यांची मदत घेतो. तसंच आर्थिक व्यवहारांशी निगडीत तज्ज्ञ आज आपल्याबरोबर आपल्या स्टुडिओमध्ये उपस्थित आहे. सी ए प्रतीक माळी यांच्याशी गप्पा मारूया आणि जाणून घेऊया युवकांसाठीचं आर्थिक नियोजन. प्रतीक सर, तुमचा आकाशवाणी रत्नागिरीच्या स्टुडिओमध्ये मी मीरा मनापासून स्वागत करते.
धन्यवाद.
सर्वात पहिला प्रश्न जो बरेच जणांच्या मनामध्ये आहे तो म्हणजे गुंतवणूक नक्की का करावी, त्याचं महत्त्व नक्की काय?
आपण जसं पाहतो की आपल्या शाळेच्या वेळेपासून बघतो की आपल्या वि विविध विषयात आपण साक्षर असलो पाहिजे किंवा त्याची ओळख किंवा त्यातलं एक्सपर्टीज असलं पाहिजे.
हं.
परंतु आपल्या शालेय जीवनात किंवा त्या क करिक्युलममध्ये आपल्याला फिनान्शियल लिटरसी किंवा आर्थिक साक्षरता आपण जे म्हणतो हे कुठेही इन्क्लूड नाही आहे आपल्या सिलेबसमध्ये.
हं.
पण आत्ताच्या काळात आपल्याला आर्थिक साक्षरता किंवा फिनान्शियल इंडिपेंडन्स जो आपण म्हणतो तो असणं खूप गरजेचं आहे.
हं.
त्यासाठीच आपल्याला आर्थिक साक्षरता म्हणजे काय, फायनान्स म्हणजे काय, इन्व्हेस्टमेंट कशी करावी, बचत करावी, किती करावी, कुठल्या ऑप्शन्समध्ये करावी, हे आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे.
हं.
आणि भविष्यातले आपले जे काही आर्थिक फिनान्शियल जे गोल्स आहेत ते अचीव करण्यासाठी किंवा तिथपर्यंत पोहोचण्यासाठी आपल्याला कमी वयापासूनच आर्थिक साक्षरता असणं गरजेचं आहे.
हं. नक्कीच. आत्ताच तुम्ही सर एक मुद्दा मांडलात की फिनान्शियल गोल्स, मग प्रत्येकाचे फिनान्शियल गोल्स हे वेगवेगळे असतील, मग त्या ह्याने त्यांनी इन्व्हेस्टमेंट नक्की कशी सुरू करावी याबद्दलही थोडंसं सांगा ना.
जसं आपण बघतो की इतर विषयात आपण साक्षरता म्हणतो की त्या विषयातले आपल्याला ए बी सी ही लँग्वेज कळली पाहिजे, तसंच फिनान्शियल लिटरसी म्हणजे आर्थिक साक्षरतेसाठी आपल्याला जे काही कन्सेप्ट आहेत किंवा महत्त्वाचे मुद्दे आहेत ते माहिती असणं गरजेचं आहे.
हं.
आपण जे आर्थिक निर्णय घेतो त्यासाठी आपल्याला जे काही फिनान्शियल कन्सेप्ट्स आहेत त्याचं बेसिक नॉलेज, अंडरस्टँडिंग असलं पाहिजे. त्यातल्या रिस्क काय आहेत किंवा आर्थिक निर्णय घेण्यासाठी ज्या स्किल्स लागतात ते कुठल्या स्किल्स गरजेच्या आहेत ह्याचाच पूर्ण अभ्यास म्हणजे आर्थिक साक्षरता.
ओके.
तर त्यातले आपण काही महत्त्वाचे घटक बघू की जे आर्थिक साक्षरतेसाठी आवश्यक आहेत. त्यातलं पहिलं आहे की बजेट.
नक्कीच. हं.
बजेट म्हणता येईल की आपलं जे काही उत्पन्न आहे आणि आपले जे खर्च आहेत ह्यातला ताळमेळ, म्हणजेच पैशांचं नियोजन किंवा व्यवस्थापन जे करावं लागतं त्यासाठी जे आपण ज्ञान संपादन करतो हीच एक आर्थिक साक्षरता आहे.
हां. हां. हं. हं.
पुढे म्हणता येईल की खर्चावरचं नियंत्रण. कमी वयात असतानाच आपण अनावश्यक खर्चांवरचं नियंत्रण कमी केलं पाहिजे किंवा अनावश्यक खर्च टाळले पाहिजे, जेणेकरून आपली बचत वाढू शकेल, ती भविष्यातल्या फिनान्शियल गोलसाठी त्याची तरतूद आत्तापासूनच सुरू होईल. त्यानंतर जे काही गुंतवणुकीचे ऑप्शन्स आहेत, इन्व्हेस्टमेंट ऑप्शन्स आपण म्हणू, पुढे आपण जाऊन ते डिस्कस करू. तर कुठल्या ऑप्शन्समध्ये कधी गुंतवणूक करावी, किती रकमेची करावी, हे आपण आर्थिक साक्षरतेत बघतो. त्याच्यानंतर रिटायरमेंट प्लॅनिंग. आपण जेव्हा कमाईला सुरुवात करू, सपोज तुम्ही जॉब करत असाल किंवा तुमचा बिझनेस असेल, तर आपल्या रिटायरमेंटसाठी आपल्यालाच आत्तापासून सोय करणं गरजेचं आहे.
हं. हं.
कुठलीही प्रायव्हेट कंपनी आपल्याला रिटायरमेंटसाठी फंड्स देणार नाही आहे किंवा पेन्शन देणार नाही आहे, त्यामुळे आपण रिटायरमेंट प्लॅनिंगसाठी आत्तापासूनच नियोजन करणं गरजेचं आहे.
हं. बरोबर. हं.
त्यानंतर पुढचा एक मुद्दा येतो की इन्शुरन्स, म्हणजे इन्शुरन्स कुठले असावेत, कुठल्या वयात काढायला हवेत, त्याचे बेनिफिट्स काय, त्यातले टॅक्सचे बेनिफिट्स काय आहेत, हे सुद्धा आर्थिक साक्षरतेत येतं. त्यानंतर रिस्क मॅनेजमेंट, म्हणजे आपण जे काही गुंतवणूक करतो तर त्या गुंतवणुकीचे जे काही ऑप्शन्स आहेत त्या प्रत्येक ऑप्शनची रिस्क किती आहे किंवा ती रिस्क कमी जास्त कशी करावी किंवा ती बॅलन्स कशी करावी, हे पण आपण आर्थिक साक्षरतेत बघतो. आणि सर्वात महत्त्वाचं की फिनान्शियल डिसिप्लिन.
ओके. हं.
फिनान्शियल गोल्स आपण जे अचीव करतो किंवा अचीव करताना आपल्याला मुळातच फिनान्शियल डिसिप्लिन असणं गरजेचं आहे. यातला आपण पहिला मुद्दा बघितला की बजेटिंग. तर, तर थोडक्यात काय की उत्पन्न आणि खर्चामधला ताळमेळ. बजेटिंगमुळे अनावश्यक खर्चांवर सुरुवातीपासूनच नियंत्रण ठेवण्यास मदत होते.
हं.
आपली आर्थिक सुरक्षा आणि आर्थिक स्वातंत्र्यासाठी बजेटिंग मुळातच महत्त्वाचं आहे.
नक्कीच.
वॉरन बफेटचं एक वाक्य आहे की do not save what is left after spending but spend what is left after saving.
हां. हं. हं.
म्हणजे हा जर आपण एक रूल आपण जर फॉलो केला तर नक्कीच आपण भविष्यात किंवा आपले जे काही गोल्स आहेत, फिनान्शियल गोल्स आहेत, ते नक्कीच अचीव करू शकतो चांगल्या पद्धतीने.
रूल.
पुढचा मुद्दा आहे की बचत. आपली जी फिनान्शियल स्टॅबिलिटी आहे भविष्यात आपल्याला जी गरजेची आहे ती करण्यासाठी किंवा आर्थिक जे आपले गोल्स आहेत त्याच्या गॅरंटीसाठी आपल्याला सुरुवातीपासूनच बचत केली पाहिजे. आपण आता बचतीचा मुद्दा बघितला तर त्याच्यात जर आपण डिसिप्लिन सेव्हिंग्ज केली, म्हणजे जी आपली रेग्युलर सेव्हिंग्ज आहे ती डिसिप्लिन रूपात जर आपण इन्व्हेस्ट केली तर ती long term financial goals achieve करण्यासाठी नक्कीच फायदेशीर ठरते.
हां. हं, हं, हं.
पुढचा मुद्दा आहे की गुंतवणूक. आपण नुसतंच बचत करून सुद्धा आपल्याला थांबून चालणार नाही, तर ते पुढे पैसे बचत केलेले आहेत ते कुठे गुंतवावेत, किती वेळासाठी गुंतवावेत, त्याची फ्युचरमधली सिक्युरिटी किंवा त्यातून मिळणारे रिटर्न्स ह्या सगळ्याचा विचार आपण केला पाहिजे.
बरोबर. हं. नक्की.
तरुण वयातच कार्यक्षम निर्णय घेतले तर ते भविष्यातील गोलसाठी ते फायदेशीर ठरतात.
हं.
नंतर आपल्याला आर्थिक स्थिरता प्राप्त होते, त्यामुळे भविष्यात जर काही कुठली इमर्जन्सी आली तर त्यासाठी आपण तयार असतो. आर्थिक चिंता किंवा तणाव जो भविष्यात येणारा आहे किंवा येऊ घातलेला आहे तो कमी होतो आणि नियंत्रणाद्वारे जे आपण अनावश्यक खर्च टाळलेले आहेत त्यामुळे आपली गुंतवणूक वाढण्यास आपल्याला अजून मदत होते.
हं. नक्कीच. सर, आता तुम्ही एकंदरीतच फायनान्शियल लिटरसी या झोनमध्ये गोल्स कसे सेट करावेत या ह्याच्यामध्ये तुम्ही आम्हाला एक मॅक्रो व्ह्यू दिलायत, नक्की फायनान्शियल ह्याच्यामध्ये काय काय आहे. तर ह्या आम्हाला सगळ्या कन्सेप्ट एकदम मायक्रो लेवलवरती सुद्धा आम्हाला जाणून घ्यायच्या आहेत. तुम्ही आत्ताच आम्हाला सगळ्यांना सांगितलं की फायनान्शियल लिटरसी किंवा फायनान्शियल गोल्स काय असतात, पण इन्व्हेस्टमेंट करताना काही रूल्स फॉलो करावे लागतात का, आणि जर असेल तर ते कोणते, हेही आम्हाला जाणून घ्यायला आवडेल.
नक्कीच. आपण एक ठोकताळा म्हणतो की थ्री पिलर्स ऑफ इन्व्हेस्टमेंट जे आहेत ते आपण नक्कीच पाळले पाहिजेत.
हं.
तर त्यातला पहिला आहे की फेथ इन फ्युचर.
ओके.
म्हणजे आपण बघतो की इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी किती काळासाठी करणं गरजेचं आहे, म्हणजे लाँग टर्म हवी, शॉर्ट टर्म हवी.
हं.
आपण जेव्हा लाँग टर्म इन्व्हेस्टमेंटचा विचार करतो तेव्हा भविष्याबाबत सकारात्मक असणं गरजेचं आहे, कारण दीर्घकालीन गुंतवणुकीने आत्तापर्यंत नेहमीच चांगले रिटर्न्स दिलेले आहेत. त्यामुळे पहिला आपण जो पिलर म्हणतो की फेथ इन फ्युचर हा महत्त्वाचा.
नक्कीच. हं.
दुसरा पिलर आपण म्हणू शकतो की पेशन्स इन the presence.
हं.
म्हणजे आत्ताच्या फास्ट मुव्हिंग मार्केटमध्ये आपण जे बघतो की स्टॉक किंवा सिक्युरिटीज ह्याच्यात मुवमेंट्स रॅपिड होतात, बाजार कधी कोसळतो कधी वर जातो, पण प्रेझेंटमध्ये ह्या ज्या काही हालचाली आहेत ह्या कुठल्याही दिशेने जरी गेल्यात, म्हणजे आपल्या प्रॉफिटने गेल्यात अदरवाईज लॉसने गेल्यात, तरी इन्व्हेस्टमेंट करताना किंवा डिसिजन घेताना धीर ठेवणं किंवा पेशन्स ठेवणं गरजेचं आहे.
हं. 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 गरजेचं.
शॉर्ट टर्म इन्सिडन्समुळे आपले लाँग टर्म डिसिजन्स आहेत ते डिस्टर्ब न होऊ देणं ही एक की आहे.
हेही गरजेचं आहे.
हा, हे नक्कीच एक गरजेचं आहे.
हां.
आणि तिसरा आपण एक पिलर म्हणू शकतो इन्व्हेस्टमेंटमधला की डिसिप्लिन इन your decisions. सर्वात महत्त्वाचा जो काही मुद्दा आहे की आर्थिक नियंत्रण.
हं.
जेव्हा आपण इन्व्हेस्टमेंटसाठी जातो किंवा आपण एक विचार करतो की माझा हा फिनान्शियल गोल आहे, तर तो अचीव्ह करण्यासाठी आपल्याला आपल्या जे डिसिजन्स आहेत फिनान्शियल त्याच्यात डिसिप्लिन असणं गरजेचं आहे. जेव्हा मार्केट अनसर्टन असतं तेव्हाच आपलं निर्णयामधलं जे नियंत्रण आहे ह्याचा कस लागतो. त्यामुळे आपण आपल्या फिनान्शियल डिसिजन्समध्ये डिसिप्लिन असलं पाहिजे.
नक्कीच. म्हणजे जुन्या काळापासून आपण एफ डी मध्ये इन्व्हेस्ट करा असं म्हणतोय जेव्हा आर्थिक व्यवहार येतात तेव्हा तेव्हा जेव्हा अलीकडे जसं ट्वेंटी फर्स्ट सेंचुरीमध्ये आपल्या जीवनशैलीमध्ये काही बदल होत गेलेत, तसंच जेव्हा आपण इन्व्हेस्टमेंट करतो तेव्हा एफ डी मध्ये मध्ये पी ॲड केला की एफ पी डी, हे तीन रूल्स आपल्याला लक्षात ठेवायला हवेत. पहिला फेथ इन फ्युचर, दुसरा पेशन्स इन प्रेझेंट आणि तिसरा डिसिप्लिन इन your decision.
नक्कीच.
आता मी वळते एकदम महत्त्वाच्या मुद्द्याकडे, ते म्हणजे आतापर्यंत आपण बघितलं नक्की काय काय करायला हवं, पण अशा कुठल्या कुठल्या स्कीम्स आहेत प्रतीक सर की ज्याच्यामध्ये आजचा युवक इन्व्हेस्ट करू शकेल?
आता आपण बघतो की आपल्या आजूबाजूला आता बरेचसे ऑप्शन अवेलेबल झालेत. आपण पारंपरिक जर बघितलं तर सुरुवातीच्या काळात किंवा आपल्या पालकांची जी काही जनरेशन होती तेव्हा थोडेच पर्याय उपलब्ध होते की एफ डीमध्ये गुंतवा किंवा सोन्यात गुंतवणूक करावी. तर आता आपल्याला जे काही गुंतवणुकीचे पर्याय उपलब्ध आहेत तर त्यातले आपण एक थोडे जे काही ऑप्शन्स आहेत ते आता बघू. त्यातला आपण पहिला म्हणू शकतो की P P F, public provident fund, ज्यात तुम्ही कमीत कमी पाचशे ते जास्तीत जास्त दीड लाख हे एका फिनान्शियल इयरमधली मी गुंतवणूक म्हणतोय, एवढी तुम्ही पी पी एफमध्ये दरवर्षी करू शकता.
हं. ओके. हं.
पी पी एफमधली गुंतवणूक ही ई ई ई म्हणजे ट्रिपल ई कॅटेगरीमध्ये येते. मग त्यातला पहिला मुद्दा आहे की आपण जी गुंतवणूक करतो ह्याच्यात टॅक्स बेनिफिट आहे, एक्झम्पशन आपल्याला मिळतं.
ओके. हं. हं.
त्यानंतर दुसरं, त्यावर मिळणारं जे काही व्याज आहे किंवा इंटरेस्ट आपण म्हणतो ते व्याजसुद्धा एक्झम्प्ट आहे, त्याच्यावर कुठलाही टॅक्स नाही आहे.
हं. नाहीये.
आणि जेव्हा मॅच्युरिटी येते पी पी एफची, म्हणजे नॉर्मली ती पंधरा वर्षानंतर येते, तर मॅच्युरिटीला मिळणारी जी काही रक्कम आहे ती सुद्धा एक्झम्प्ट आहे.
हं. अरे वा.
त्यामुळे आपण असं म्हणू शकतो की भविष्यासाठी आपल्याला एक फंड तयार जो करायचा आहे तो पी पी एफच्या रूपाने किंवा ते आपण साध्य करू शकतो.
हं.
ह्याच्यात फक्त हा तोही टॅक्स फ्री.
आणि तोही टॅक्स फ्री.
ह्यात एक मुद्दा लक्षात घेण्यासारखा आहे की पंधरा वर्षांचं लॉक इन पिरियड आहे. तुम्ही जी गुंतवणूक सुरू करता त्या दिवसापासून पुढची पंधरा वर्ष ते पैसे लॉक इन राहतात.
हं.
मधल्या काळात तुम्ही ते पैसे काढू शकता, फक्त ते ठराविक कारणासाठीच काढू शकता.
ओके.
हा पुढचा आपण एक ऑप्शन म्हणू शकतो की national saving certificates.
हं. हं.
Post office N S C issue करतं किंवा नॅशनल सेव्हिंग सर्टिफिकेटचा कालावधी हा पाच वर्षांचा असतो. आपण त्याच्यात पाच वर्षांसाठी गुंतवणूक करू शकतो.
ओके.
एन एस सीमध्ये केलेली गुंतवणूक आपण इन्कम टॅक्समध्ये बेनिफिट घेऊ शकतो त्याचा गुंतवणुकीचा.
हं. हं.
पुढचा आपण पर्याय म्हणू शकतो सुकन्या समृद्धी योजना. आपल्या मुलीच्या नावे आपण गुंतवणूक करू शकतो. मुलीचं वय अठरा वर्ष होत नाही तोपर्यंत आपण त्यात गुंतवणूक करू शकतो.
हं. ओके.
सुकन्या समृद्धी योजनेत पण केलेली गुंतवणूक ह्याच्यावर सुद्धा आपल्याला इन्कम टॅक्समध्ये बेनिफिट आहे. आपण हा एक पर्याय दुसऱ्या अँगलने बघू शकतो की मुलींचं जे उच्च शिक्षण आहे किंवा त्यांच्या लग्नासाठीचा जो आपण खर्च होणार आहे त्यासाठी आपण निधी जो आहे तो सुकन्या समृद्धी योजना किंवा या गुंतवणुकीच्या पर्यायातून आपण साध्य करू शकतो. पुढचा एक आपण ऑप्शन म्हणू शकतो सोव्हेरियन गोल्ड बॉन्ड्स किंवा जे आपण रोखे म्हणतो ते एस जी बी आहेत, ही आपली आर बी I issue करते.
हं.
त्यात तुम्ही कमीत कमी एक ग्रॅम म्हणजे सोन्याचं जे आपण वजन म्हणतो तर कमीत कमी एक ग्रॅम ते मॅक्सिमम चार किलो या रूपात तुम्ही त्याच्यात गुंतवणूक करू शकता.
ओके.
यात केलेली गुंतवणूक म्हणजे सोन्याचा जो काही भाव आहे किंवा बाजार मूल्य आहे ह्यातला जो काही चढ उतार आहे किंवा त्यातले जे काही रिटर्न्स आहेत हेच आपल्याला गोल्ड बॉन्ड्समध्ये मिळतात.
हं. हं.
फक्त आपण फिजिकल गोल्डमध्ये आपण गुंतवणूक न करता, म्हणजे आपण जर ह्याचं स्वरूप बघितलं तर आपण फिजिकल गोल्ड घेतो तेव्हा आपला स्टोरेजचा खर्च येतो किंवा लॉकर रेंट आपण म्हणतो किंवा दागिन्यांवरचं जे काही शुल्क आहे, लेबर चार्ज आहे किंवा जी एस टी सारखी रक्कम आहे, ही आपण जे पारंपरिक गोल्ड आपण जी गुंतवणूक करतो ह्याच्यावर येतं.
नक्कीच. हं. हं.
तर गोल्ड बॉन्ड जर घेतले तर हा इतर खर्च आहे तो वाचवू शकतो आपण.
या सगळ्या चार्जेस नक्कीच.
प्लस या गोल्ड बॉन्ड्सवर वार्षिक अडीच टक्के फिक्स रेट यानुसार आपल्याला व्याजसुद्धा मिळतं.
हं. अरे वा.
म्हणजे आपण बघू शकतो की आपल्याला सोन्याचं जे काही बाजार मूल्य आहे किंवा त्यातले जे काही रिटर्न्स आहेत गुंतवणुकीतले ते प्लस आपल्याला वार्षिक अडीच टक्के टफ रिटर्न सुद्धा मिळतो.
हं. हं.
तर हे पारंपरिक सोन्यातल्या गुंतवणुकीपेक्षा नक्कीच फायदेशीर आहे. पुढचा आपण पर्याय म्हणू शकतो नॅशनल पेन्शन स्कीम. जसं आपण आधी बघितलं की आपल्या रिटायरमेंटचं प्लॅनिंग आपल्यालाच करायचं आहे आणि त्याची सुरुवात जेवढी लवकर होईल तेवढी चांगली, तर त्यासाठी नॅशनल पेन्शन स्कीम हा एक चांगला उपाय आहे.
हो. हो. हं. हं.
कुठलाही पर्सन वयाच्या अठराव्या वर्षापासून ते वयाच्या सत्तराव्या वर्षापर्यंत या स्कीममध्ये गुंतवणूक करू शकतो.
गुंतवणूक. हं.
आपण बघू शकतो की खाजगी क्षेत्र किंवा आपण जॉब म्हणतो प्रायव्हेट सेक्टरमधला, किंवा जर कोणी प्रोफेशनल असेल, कुठल्या बिझनेसमध्ये असेल, तर त्याच्या निवृत्तीसाठीचा जो काही निधी आहे त्यासाठी एन पी एस हा चांगला ऑप्शन आहे.
हं.
यात सुद्धा इन्कम टॅक्सचा बेनिफिट आहे. इन्कम टॅक्समधला जो सेक्शन आहे eighty C C D, N P एसमध्ये केलेली गुंतवणूक आपण टॅक्स बेनिफिटसाठी वापरू शकतो. गेल्या दहा वर्षातला जर आपण रेकॉर्ड बघितला तर एन पी एसने नऊ ते बारा टक्के रिटर्न्स पर ॲनम दिलेले आहेत.
अरे वा.
तर हा एक चांगला गुंतवणुकीचा ऑप्शन आहे. ह्यातला ह्यातला महत्त्वाचा एक मुद्दा की आपण ह्या एन पी एसमधली जी गुंतवणूक आहे ती आपण त्यातली जर काढायची झाली तर ही मॅच्युरिटीलाच काढू शकतो. आपण मॅच्युरिटीला एक रकमी साठ टक्के रक्कम काढू शकतो. म्हणजे जो आपला काही फंड क्रिएट झालेला असेल ह्या स्कीममधला, तर त्यातले साठ टक्के जी काही रक्कम आहे ती आपण पूर्णपणे काढू शकतो आणि चाळीस टक्के रक्कम जी काही शिल्लक राहिलेली आहे ते आपल्याला पेन्शन रूपात दरमहा मिळत जाते मॅच्युरिटीच्या पुढे.
ओके. हां, हां, हां. हां. हं, हं. हं, हं, हं. ओके.
या एन पी एसमध्ये गुंतवणूक करण्यासाठी पर्याय उपलब्ध आहेत. जसं तुम्ही बँकेत जाऊ शकता, बँकेत अप्रोच होऊन तुम्ही ती गुंतवणूक करू शकता, किंवा ऑनलाईनसुद्धा आपल्याकडे पोर्टल आहे त्यावर तुम्ही जाऊन एन पी एसमध्ये गुंतवणूक करू शकता. पुढचे अजून काही ऑप्शन्स आहेत, सिनियर सिटीजन सेव्हिंग स्कीम किंवा एम I S G आपण म्हणतो.
बरोबर.
जर आपण सुरुवातीलाच एक रकमी गुंतवणूक जर केली तर ती जी काही गुंतवणूक केलेली आहे त्या गुंतवणुकीवर रिटर्न्स कॅल्क्युलेट करून आपल्याला मंथली इन्कम, म्हणजे जसं आपण एक सॅलरी म्हणतो दरमहा मिळत जाते, तशीच एम I S स्कीममध्ये आपल्याला दरमहा थोडी रक्कम मिळत जाते.
हं. खरंच खूप वेगवेगळ्या स्कीम्स आहेत ज्याच्यामध्ये आजचा युवक इन्व्हेस्ट करू शकतो. पण त्याचबरोबर अलीकडे एक आपण नाव ऐकतो ते म्हणजे म्युच्युअल फंड्स. नक्की हा प्रकार काय आहे आणि ह्याच्यामध्ये इन्व्हेस्ट करायचं असेल तर कसं करावं इन्व्हेस्ट, ह्याबद्दल सुद्धा मला जाणून घ्यायचं आहे.
ॲड्समध्ये आपण बघतो की म्युच्युअल फंड सही आहे, की आपण टॅगलाईनला आपण जर व्यवस्थित जर अभ्यास केला तर म्युच्युअल फंड हा सुद्धा एक चांगला ऑप्शन आहे आणि आत्ताच्या मार्केट सिनारिओमध्ये नक्कीच एक चांगला पर्याय आहे पारंपरिक गुंतवणुकीच्या ऑप्शन्सपेक्षा.
हं. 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 हं.
तर म्युच्युअल फंड बेसिकली काय आहे की ज्या लोकांकडे छोटी रक्कम आहे पण ज्यांना सिक्युरिटीज मार्केट किंवा शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करायची आहे पण डिरेक्टली ते करू शकत नाहीत किंवा तेवढा त्यांचा अभ्यास नाही आहे किंवा शेअर मार्केटचा अभ्यास करण्यासाठी त्यांच्याकडे तेवढा वेळ नाही आहे, तर ते म्युच्युअल फंड स्वरूपात गुंतवणूक करू शकतात.
हं. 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 बरोबर. हं. हं.
थोडक्यात म्युच्युअल फंड कसं चालतं की अनेक गुंतवणूकदारांकडून छोटी छोटी रक्कम कलेक्ट केली जाते.
हं.
म्युच्युअल फंडमध्ये प्रोफेशनल फंड मॅनेजर असतो, तर बरेच गुंतवणूकदारांकडनं जी काही रक्कम गोळा झालेली आहे ते हे फंड मॅनेजर सिक्युरिटीज मार्केट किंवा equity market, gold, money market किंवा आपण बॉन्ड्स म्हणतो ह्यात ते गुंतवणूक करतात.
हं.
ह्या सामूहिक गुंतवणुकीतनं मिळणारं जे काही उत्पन्न आहे किंवा आपण जो नफा म्हणू त्यातून म्युच्युअल फंड हाऊसचे खर्च जे आहेत किंवा त्यांचे चार्जेस आहेत किंवा ॲडमिन चार्जेस म्हणू ते वजा होतात आणि उरलेली जी रक्कम आहे ती नॉर्मल इन्व्हेस्टरला सर्क्युलेट केली जाते किंवा ते रिटर्न्स नॉर्मल इन्व्हेस्टरला दिले जातात. तर ह्यात कोणी कोणी इन्व्हेस्ट करावं? ज्यांना आता शेअर मार्केटमध्ये डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट करायची आहे पण त्यांना पुरेसं ज्ञान नाही आहे किंवा त्यातला अनुभव त्यांच्या पाठीशी नाही आहे, तर ते म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करू शकतात.
हं. ओके.
आपल्याला फिनान्शियल गोल्स अचीव्ह करायचे शेअर मार्केट थ्रू किंवा आपण त्या पद्धतीने म्हणू शकतो, पण शेअर मार्केटचा अभ्यास करायला वेळ नाही आहे किंवा आपल्याकडे गुंतवणुकीसाठी आपल्याकडे लहान रक्कम आहे, तर आपण म्युच्युअल फंड थ्रू जाऊ शकतो की कमीत कमी रकमेपासून किंवा छोट्या छोट्या रकमेपासून आपण म्युच्युअल फंडमध्ये एंट्री करू शकतो. म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक का करावी? जसं आपण बघितलं की आपले जे काही फिनान्शियल गोल्स आहेत तर प्रत्येक गोलसाठी आपण एक म्युच्युअल फंड गुंतवणूक करू शकतो किंवा एक फंड क्रिएट करू शकतो. त्यातले काही प्रकार आपण म्हणू शकतो की ॲक्टिव्ह फंड्स आहेत आपल्याकडे किंवा पॅसिव्ह फंड्स आहेत, इंडेक्स फंड आहेत, एक्सचेंज ट्रेडेड फंड्स आहेत. हे म्युच्युअल फंडमधले काही प्रकार झाले. म्युच्युअल फंडमध्ये त्यांच्या उद्दिष्टानुसार किंवा तो जो काही पर्पज आहे की ज्याच्यात इन्व्हेस्टमेंट होते, आपण क्लासिफिकेशनमध्ये पुढे बघू शकतो की लिक्विडिटी, त्या बेसिसवर आपण आपण ठरवू शकतो की कुठल्या म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करावी. पुढचं एक क्लासिफिकेशन आहे की टॅक्स सेव्हिंग. काही काही म्युच्युअल फंडमधली जी गुंतवणूक आहे त्याच्यावर आपल्याला टॅक्स बेनिफिट आहे, तर टॅक्स सेव्हिंग हा आपला जर पर्पज असेल तर आपण त्या फंड्समध्ये इन्व्हेस्ट करू शकतो.
हं. हं.
पुढचं आहे की डिव्हिडंड ऑप्शन. जसं आपण बघतो कंपनी शेअरमध्ये जे आपण इन्व्हेस्ट करतो त्याच्यावर आपल्याला कंपनी डिव्हिडंड डिक्लेअर करते, तसेच म्युच्युअल फंडमध्ये सुद्धा डिव्हिडंड प्लॅन आहेत की दरमहा किंवा ठराविक काळानंतर आपल्याला डिव्हिडंड मिळत जातो, तर त्या म्युच्युअल फंडमध्ये आपण इन्व्हेस्ट करू शकतो.
हं. हं.
पुढचं आहे रिइन्व्हेस्टमेंट प्लॅन, म्हणजे ठराविक काळानंतर आपल्याला जी रक्कम मिळत जाते म्युच्युअल फंडमधनं, तर म्युच्युअल फंड ती रक्कम पुन्हा मार्केटमध्ये रिइन्व्हेस्ट करते.
हं, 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 हं. इन हं, हं, हं.
म्हणजे आपलं जे आहे आपण कंपाऊंडिंग जे म्हणतो, तर हा कॅपिटल जनरेशन म्हणतो आपण, त्या गुंतवणुकीतूनच ते तयार होत जातं.
कॅपिटल वाढत जातं आपलं. हं.
पुढचं अजून एक क्लासिफिकेशन म्हणू शकतो की एस डब्ल्यू पी म्हणजे सिस्टमॅटिक विड्रॉल प्लॅन. जर आपण सुरुवातीला मोठ्या रकमेची गुंतवणूक जर म्युच्युअल फंडमध्ये केली तर त्या बेसिसवर आपण दरमहा थोडी थोडी रक्कम विड्रॉ करू शकतो, पेन्शन रूपात किंवा थोड्या रकमेत आपण म्हणू शकतो.
हं. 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 हं.
गुंतवणूक एकाच ठिकाणी करू नये. जसं एक वाक्य आहे, don't put all eggs in one basket, की एकाच ठिकाणी गुंतवणूक करू नये, तर वेगवेगळ्या ठिकाणी ती गुंतवणूक आपला जो काही इन्कम मधला पोर्शन आहे किंवा रेशो आहे तो आपण वेगवेगळ्या ठिकाणी करावं.
हं. हां, हां.
तर म्युच्युअल फंडमध्ये काय डायव्हर्सिफिकेशनमुळे आपली जी काही रिस्क आहे ती कमी होते किंवा बॅलन्स्ड होते.
हां. हं. हं. हं, हं.
म्युच्युअल फंडमधला पुढचा एक फायदा आहे की आपण टॅक्स बेनिफिट घेतो.
हां.
तर इन्कम टॅक्समधला सेक्शन आहे एटी सीमध्ये आपण त्याचा बेनिफिट घेऊ शकतो. ह्यातला एक महत्त्वाचा मुद्दा एवढाच की त्याला तीन वर्षांचा लॉक इन पिरियड आहे.
हं, हं.
म्हणजे जर आपण म्युच्युअल फंड जे की टॅक्स सेवर आहेत ह्यात जर गुंतवणूक केली तर तुम्ही पुढचे तीन वर्ष ते काढू नाही शकत.
हं.
म्हणजे थोडक्यात आपण जो काही लॉंग टर्म विचार केलेला आहे त्या दृष्टीनेच आपण ई एल एस एसमध्ये किंवा टॅक्स सेवर जे काही म्युच्युअल फंड आहेत ह्यात गुंतवणूक केलेली चांगली.
हं.
आता म्युच्युअल फंडमध्ये जर गुंतवणूक करायची असेल तर आपल्याकडे ऑप्शन्स आहेत. एकतर तुम्ही स्वतःहून गुंतवणूक करू शकता म्युच्युअल फंडमध्ये.
ओके.
आपल्याकडे विविध पोर्टल अवेलेबल आहेत, तर त्याचा अभ्यास करून तुम्ही म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करू शकता किंवा त्या मार्केटमध्ये म्युच्युअल फंड ॲडवायझरसुद्धा अवेलेबल आहेत, तर त्यांच्या मदतीने आपण गुंतवणूक करू शकतो म्युच्युअल फंडमधली.
हां. हं. हं.
तर आपल्या भविष्यातल्या गरजा किंवा आपल्या आत्ताचे उत्पन्न किती आहे, आपल्या भविष्यातलं उत्पन्न वाढ किती होईल, ह्यानुसार ते म्युच्युअल फंड ॲडवायझर आपल्याला त्यातील गुंतवणूक करण्यासाठी मदत करू शकतात. आणि आपण एक बघू शकतो की जेवढ्या कमी वयात तुम्ही गुंतवणूक सुरू कराल तेवढी ती चांगली. म्हणजे आपण बघू शकतो की पॉवर ऑफ कंपाऊंडिंग जे आपण म्हणतो, जेवढ्या कमी वयात तुम्ही सुरू कराल ते तुमच्यासाठी चांगलं आहे.
नक्कीच.
पुढचा आपण गुंतवणुकीचा पर्याय म्हणू शकतो की गोल्ड. आपण आता बघतो की पारंपरिक सोन्यातली जी गुंतवणूक आहे ती आपण फिजिकल गोल्डमध्येच करतो. तर आता आपल्याकडे गोल्डमध्ये गुंतवणूक करण्यासाठीच बरेचसे ऑप्शन आहेत की त्याच्यात आपण बघू शकतो की गोल्ड एक्सचेंज ट्रेडेड फंड्स आहेत अवेलेबल, नंतर गोल्ड म्युच्युअल फंड्स आहेत, सोव्हेरियन गोल्ड बॉन्ड्स ज्याच्यावर आपण मगाशी डिस्कशन केलं ते आहेत, तसेच डिजिटल गोल्ड की ज्याच्यात आपण गोल्डमधली जी काही मुवमेंट आहे किंवा जो काही रिटर्न्स आहे तोच आपण अर्न करू शकतो.
हं. ओके. हं.
पुढचा आपण ऑप्शन म्हणू शकतो, गुंतवणुकीचा पर्याय म्हणू शकतो की रिअल इस्टेट, म्हणजे आपण त्यात लँड किंवा फ्लॅट म्हणू शकतो, ह्यात गुंतवणूक करू शकतो आपण. भारतातली फ्युचर ग्रोथ बघता रिअल इस्टेटमध्ये गुंतवणूक केलेली नक्कीच एक चांगला ऑप्शन असू शकतो.
हं. नक्कीच. असे खूप वेगवेगळे तुम्ही आता आम्हाला ऑप्शन सांगितलेत, पण ह्या सगळ्यामध्ये एक बॅक ऑफ the mind एक मुद्दा येतो तो म्हणजे इन्फ्लेशन रेट, आणि हा दरवर्षी थोड्या थोड्या प्रमाणामध्ये हा वाढतच जातो. आणि आता तुम्ही वेगवेगळे जे पर्याय आम्हाला सांगितले, तर ह्याचा जेव्हा आपण आनंद घेणार असतो आपल्या इन्व्हेस्टमेंटचा, त्यावेळेचा इन्फ्लेशन रेट, असं म्हणतात इन्फ्लेशन रेट it's मनी, तर मग हा इन्फ्लेशन रेट जर बीट करायचा असेल तर काय करायला हवं?
आपण आधी जसं बघितलं की आर्थिक साक्षरता, तर ह्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे महागाई किंवा इन्फ्लेशन म्हणू. थोडक्यात काय तर आज जी आपल्याला वस्तू शंभर रुपयाला मिळते ती पुढच्या वर्षी शंभर रुपयाला नसून एकशे दहाला आपल्याला ती वस्तू मिळणार आहे. ह्याचाच अर्थ जी महागाई आहे किंवा आपण जी गुंतवणूक करतो ह्यात महागाईचा जो काही दर आहे तो पण आपल्याला लक्षात घेतला पाहिजे.
हं. हं.
आता थोडक्यात काही महत्त्वाची कारणं आहेत महागाई होण्याची की टॅक्सेसमधली जी काही वाढ होते त्यामुळे महागाई वाढते, किंवा आपण जे रॉ मटेरियल म्हणतो किंवा बेसिक इनपुट कॉस्ट जे आहेत आपल्या गुड्स आणि सर्व्हिसेसमधल्या, ह्यातली बेसिक कॉस्ट वाढल्यामुळे महागाई वाढते, कारण फायनल प्रोडक्टची किंमत वर जाते.
हं. हं.
त्यानंतर आपल्या इकॉनॉमीमधला जो मनी सप्लाय आहे तो वाढल्यामुळे सुद्धा महागाई अफेक्ट होते. नंतर आपण बघू शकतो की विविध देशातले जे काही करन्सी आहेत ह्यातले एक्सचेंज रेट्स जे काही कमी जास्त होतात किंवा वर खाली होतात ह्यामुळे सुद्धा महागाईला झळ बसते. आता आपण जसं बघितलं की महागाईचा जो काही आपल्या आर्थिक नियोजनावर होणारा परिणाम आहे तर तो आपण लक्षात घेतला पाहिजे.
हं, हं.
म्हणजे थोडक्यात आपण जे काही इन्व्हेस्टमेंट करतोय ह्यावरचा मिळणारा रिटर्न आणि महागाईचा दर ह्यात बॅलन्स असणं गरजेचं आहे.
हं. हं.
नाहीतर भविष्यात असं होईल की माझी गुंतवणूक आहे पण महागाईचा दर जास्त असल्यामुळे जी भविष्यात मला मिळणारी रक्कम आहे ती मूळ गुंतवणुकीपेक्षा सुद्धा कमी आहे. म्हणजे तिथे तोटा होऊ नये यासाठी आत्तापासूनच काळजी घेतलेली गरजेची.
हं.
आपण त्याच्यात पुढचा मुद्दा म्हणू शकतो की डेट मॅनेजमेंट, म्हणजे आपण काही काही रूपात जी लोन्स घेतो आपल्या आर्थिक नियोजनासाठीच, तर महागाईचा त्याच्यावर सुद्धा परिणाम होतो.
हं. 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 हं.
कारण महागाई वाढल्यानंतर निश्चितच लोनचे जे इंटरेस्ट रेट आहेत ह्यात वाढ होते आणि इंटरेस्ट रेट वाढले की जे आपण लोन रिपे करतो हे सुद्धा ती रक्कम सुद्धा वाढत जाते.
वाढत जाते.
त्यामुळे महागाईचे आपल्या आर्थिक नियोजनावर होणारे जे इफेक्ट्स आहेत तर ते आपण आत्ताच काळजीपूर्वक बघितले किंवा लक्षात घेतले पाहिजेत.
म्हणजे हा एक मुद्दा नक्कीच लक्षात घ्यायला हवा जेव्हा आपण इन्व्हेस्टमेंट करतोय तेव्हा. प्रतीक सर, आजच्या थोड्याशा वेळेमध्ये तुम्ही खरंच खूप बरेच पॉइंट्स कव्हर केलेत. आपले फ्रेंड्स नक्कीच ह्या सगळ्यावरती विचार करतील आणि इन्व्हेस्टमेंट करतील पुढच्या दोन हजार चोवीस पंचवीसच्या नवीन फायनान्शियल इयरमध्ये. पण एक जाता जाता म्हणतात ना टीप, तर तुम्ही आपल्या युवक मित्रांना काय टीप देऊ इच्छिता जेव्हा ते फायनान्शियल इन्व्हेस्टमेंट करणार आहेत तेव्हा?
आत्ताच्या डिस्कशन नंतर आपल्याला एक लक्षात आलं असेल की आपल्या फिनान्शियल इंडिपेंडन्स किंवा फिनान्शियल फ्रीडमसाठी आपल्या काय काय करणं गरजेचं आहे.
हं.
तर त्यातला महत्त्वाचा मुद्दा की फिनान्शियल डिसिप्लिन, आपलं जे काय आर्थिक नियंत्रण आहे हे किती असणं गरजेचं आहे हे आपल्याला डिस्कशनमधून कळलंच असेल.
हं.
तर त्यातला आपण पहिला एक मुद्दा म्हणू शकतो की स्टार्ट अर्ली. वयाच्या जेवढ्या सुरुवातीपासून तुम्ही गुंतवणूक करायला सुरुवात कराल किंवा बचतीची तुम्हाला सवय लागेल किंवा ते बचत केलेली जी काय रक्कम आहे ती तुम्ही गुंतवाल तेवढं तुमच्यासाठीच ते चांगलं आहे.
हं.
किंवा आपण एक म्हणू शकतो की अनावश्यक खर्च जे आहेत ते आपण टाळले पाहिजेत. म्हणजे त्यात असं नाही म्हणता येणार की आपले जे काही छंद आहेत ह्याच्यावर खर्चच करू नये, पण जे काही अनावश्यक खर्च आहेत जे की आत्ताच्या वेळेला गरजेचे नाही आहेत हे आपण एकतर पोस्टपोन करू शकतो किंवा टाळू शकतो.
हं. हं.
ह्याच्यामुळे आपल्याला फिनान्शियल गोल्स अचीव्ह करण्यासाठी नक्कीच मदत होते. फिनान्शियल गोल अचीव्ह करताना आपण जर लॉंग टर्म विचार केला किंवा आपलं जे उद्दिष्ट जे आहे जे लॉंग टर्म असेल तर त्याचा नक्कीच जास्त फायदा होतो.
हं.
शॉर्ट टर्ममध्ये सुद्धा आपल्याला चांगले रिटर्न्स मिळतात पण त्याच्यात रिस्क सुद्धा जास्त असते. त्यामुळे तुम्ही जेवढ्या जास्त काळासाठी इन्व्हेस्टमेंट कराल किंवा त्याच्यात तुम्ही राहाल तेवढं तुमच्यासाठीच किंवा त्याच्यावर जे काही रिटर्न्स मिळतील ते तेवढेच जास्त चांगले आहेत.
हं.
अजून एक आपण एक नियंत्रण म्हणू शकतो की एकदा निर्णय घेतला किंवा आपण एकदा आर्थिक गुंतवणूक सुरू केली तर त्यातून मध्येच बाहेर पडू नये, अनलेस अँड अंटील की एक इमर्जन्सी आली असेल किंवा थोड्या काळासाठी आपल्याकडे फंड नसतील तर तेवढ्यासाठी आपण ती पॉज करू शकतो, पण मुळात बाहेर पडू नये.
हं. हं.
तर आपले जे काही फिनान्शियल गोल्स आहेत ते अचीव करण्यासाठी किंवा ते मेंटेन करण्यासाठी आपण गुंतवणूक जी आहे ती चालू राहिलेली चांगली.
हां. नक्कीच.
फिनान्शियल डिसिप्लिनमध्ये एक म्हणू शकतो की कमी वयात आपण जास्त रिस्क घेऊ शकतो, जसं जसं आपलं वय वाढत जातं तशी आपली रिस्क घेण्याची क्षमता आहे ती कमी कमी होत जाते. त्यामुळे जर आपण कमीत कमी वयात जर इन्व्हेस्टमेंटला सुरुवात केली तर आपण जास्त रिस्की इन्व्हेस्टमेंटमध्ये गुंतवणूक करू शकतो, ज्यामुळे आपल्याला भविष्यात त्याच्यावरचा रिटर्न जास्त चांगला मिळेल.
हं.
थोडक्यात काय की higher the risk higher the reward. त्यामुळे कमीत कमी वयात जर आपण सुरुवात केली तर त्याचा नक्कीच आपल्याला फायदा होईल.
नक्कीच. आज वेळात वेळ काढून प्रतीक सर, तुम्ही आपल्या सगळ्या युवक दोस्तांना खूप छान असं आर्थिक नियोजनासंबंधित मार्गदर्शन केलं, त्याबद्दल आकाशवाणीच्या संपूर्ण परिवारातर्फे मी मनापासून तुमचे आभार मानते. खूप खूप धन्यवाद.
येस, धन्यवाद. आणि मला इथे फिनान्शियल लिटरसीसारख्या चांगल्या विषयावर बोलण्याची संधी दिलीत यासाठी पुन्हा एकदा धन्यवाद.
Thank you. Friends, नवनवीन कार्यक्रम तुम्ही आमचे ऐकू शकता यूट्यूबवर सुद्धा. तेव्हा लगेचच यूट्यूबच्या आमच्या आकाशवाणी रत्नागिरी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या आणि अशा अनेक कार्यक्रमांचा आनंद घ्या. चला तर मी मीरा आजच्या या कार्यक्रमामधून तुमचा इथेच निरोप घेतेय. परत भेटूच युववाणीच्या पुढच्या कार्यक्रमामध्ये. तोपर्यंत नमस्कार. निवेदन आणि निर्मिती सहाय्य होतं मीरा खालगांवकर हिचं. सादर करते होते योगिराज बच्चे. ही आकाशवाणी रत्नागिरी केंद्राची निर्मिती होती.